नमस्कार प्रेक्षकांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय नवीन अपडेट आले आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर अनुष्काचा खरा चेहरा आलेला आहे. तर नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, पारूने आता घर सोडून गावी जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु या निर्णयामुळे सर्वात जास्त प्रॉब्लेम आदित्यला असतो, कारण की आदित्य म्हणत असतो की पारू जर इथून गावी गेली तर ती परत येणार नाही आणि आदित्यला हे अजिबात आवडणार नाही. त्यासाठी आदित्य वाटेल ते करायचा प्रयत्न करतो आणि पारूला म्हणतो, पारू तू इथेच थांब, तू कुठेच जाणार नाही. परंतु पारू ऐकून घ्यायला अजिबात तयार नसते, कारण सर्वांना असं वाटतं की पारूने हे घर सोडून कायमचं निघून जायला पाहिजे आणि पारू देखील तसं करत असते. त्याच्यामुळे पारू हे घर सोडून चाललेली असते. हे सगळं घडत असताना मारुती पारूला थांबवत नाही आणि मारुती म्हणतो की तुम्ही दोघेचे दोघे इथून आताच निघून जावा. पण हे सर्व घडत असताना आदित्य आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर या दोघांमध्ये वाद चालू असतो. कोण खरं आणि कोण खोटं याच्यामुळे खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. कारण आदित्यला वाटत असतं की आपली आई चुकूच शकत नाही, आपली आई कसं काय चुकली, आपल्या आईने असं नको करायला होतं, कारण पारूसोबत एवढा अन्याय कसं काय झाला, कारण की हा अन्याय होणं शक्य नव्हतं. पण सगळ्यात मोठी चूक माझ्या आईची आहे. त्यावेळी मात्र अहिल्यादेवीला वाटत असतं की आदित्य आणि पारू दोघेजण चांगले मित्र-मैत्रीण होऊ शकतात, सगळं काही ओकेमध्ये, परंतु हे दोघेजण नवरा बायको होऊ शकत नाही. कारण अहिल्यादेवीला वाटत असतं की हे दोघेजण देखील प्रेमाच्या जवळ गेले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यामुळे अहिल्यादेवीला वाटत असतं पारूने हे घर सोडून कायमचं निघून जायला पाहिजे. पण पुढे उलटच घडतं. का अहिल्यादेवीला वाटतं की आदित्य पारूच्या जवळ जाण्या अगोदर आपण आदित्य आणि अनुष्काचं लग्न लावून टाकूया. पण घडतं इथेच ट्विस्ट, कारण अनुष्का आणि आदित्याचं लग्न व्हायचं असतं. पण मित्रांनो, आदित्य ह्या लग्नासाठी तयार होत नाही. कारण आदित्य म्हणतो, जोपर्यंत पारू ठिका या ठिकाणी येणार नाही तोपर्यंत मी या लग्नासाठी तयार होणार नाही. पण त्यावेळेस अहिल्यादेवीला कळ कळत नसतं की आदित्य चुकीचा का वागतोय, आदित्यला का अनुष्कासोबत आता लग्न करायचं नाही. कारण हे सर्व घडत असताना अहिल्यादेवीच्या लक्षात येतं की अनुष्का काय आहे. कारण मित्रांनो, अनुष्काचा खरा चेहरा कोणाला माहीतच नव्हता, अनुष्का कोण आहे, कारण ही दुसरी तिसरी कोणी नसून दिशाची बहीण आहे. ज्यावेळेस अहिल्यादेवीला कळतं त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करच्या पायाखालची जमीन सरकते. कारण तुम्हाला असे काही ट्विस्ट पाहायला मिळतील की तुम्ही याचा विचार देखील केला नसेल. अहिल्यादेवी समोर अनुष्काचा खरा चेहरा येतो त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी पाहायला मिळेल की अहिल्यादेवी या अनुष्काची कशा प्रकारे वाट लावेल. कारण मित्रांनो, अहिल्यादेवीकडे काही पर्याय नसतो, त्याच्यामुळे शेवटी आणि आदित्य पारूचं लग्न होणार. तुम्हाला व्हिडिओ आवडल्या आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.